कोट्यावधी खर्च केलेला रस्ता खचला, संरक्षक भिंत ही कोसळली. पालघर जिल्ह्यात सतत पाऊस सुरू असून गेल्या 2 दिवसांपासून जव्हार सह इतर ठिकाणी मुसळधार पाऊस पडत आहे. पावसामुळे तालुक्यासह इतर ठिकाणचे जनजीवन काही प्रमाणात विस्कळीत झाले आहे. सोमवारपासून पावसाने जोर धरल्यामुळे झालेल्या 2 दिवसाच्या पावसामुळे जव्हार शहरातील पाच बत्ती नाक्याजवळील रस्ता संरक्षक भिंतीसह 100 फूट खाली खचला. सुदैवाने त्या क्षणी रस्त्यावर कोणतेही वाहन नसल्यामुळे कोणतीही जीवितहानी किंवा नुकसान झाले नाही. या घडलेल्या घटनेमुळे कामाची गुणवत्ता मात्र समोर आली. कंत्राटदाराचा कामाचा निकृष्ट दर्जा दिसून येत आहे. विशेष म्हणजे नागरिकांच्या सांगण्यानुसार या रस्त्याला कित्येक ठिकाणी तडे गेले होते व ते वेळेत दुरुस्त केले असते तर ही घटना घडली नसती, असे नागरिकांचे म्हणणे आहे. या घटनेमुळे शहरात वाहतुकीची नाकाबंदी केली असून सेलवासा, मुंबई, नाशिक व इतर ठिकाणी ये जा करणारी वाहतूक पोलिसांनी बायपास रस्त्यांनी वळवली आहे. दिनेश आंबेकर, निर्भीड समाचार, जव्हार.